मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धनेगाव येथील मांजरा प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू. लातूर पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे मांजरा धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याचे दृष्टीने आज सप्टेंबर 25 रोजी दुपारचे 12:30 वाजता मांजरा प्रकल्पाचे दोन वक्रद्वारे 1, 6 हे 0.25 मीटर उंचीने उघडून मांजरा नदीपात्रात 1730 क्युसेक 49.0 क्युमेक्स इतका विसर्ग सोडण्यात आला आहे. तसेच धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. त्यामुळे मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित अथवा वित्त हानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.